गोमातेचा आशीर्वाद प्राप्त करून भारतीय जनता पार्टीतील सगळे उमेदवार विजयी व्हावेत याकरता गावो विश्वस्य मातरः, गाय ही पूर्ण जगताची आई आहे आणि तिचा आशीर्वाद अत्यंत महत्त्वाचा आहे. याकरता सीताराम भाऊ यांनी गाईला आई मानून या ठिकाणी गायीसोबतच आपण या ठिकाणी फॉर्म भरून सर्व प- पक्षाचे जे पदाधिकारी, सर्व प- पक्षाचे जे <clears throat> उमेदवार आहेत त्यांना विजयी करावं असं या ठिकाणी मी म्हणत आहे. सगळ्या पक्षा पक्षश्रेष्ठीनं
ओके.
व्यक्त करून घ्यायचा.
गाईचं नाव आणि प्रभाग क्रमांक.
चंद्रा.
क्रमांक चार व प्रभाग क्रमांक पाच याचे उमेदवार हे सीताराम भाऊ आहेत आणि प- प्रभाग क्रमांक चार मधून माझी पत्नी, तिच्यासोबत अ, आशीर्वाद आम्हाला मिळाला आहे आणि आम्ही विजयी होणार ह्याच्यात काही निश- शंका नाही, विजयी होणारच आहोत.
सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की चंद्रा ही एक गाय नसून ती माझी आई आहे आणि प्रत्येक माझा कोणताही अ, कार्यक्रम धार्मिक राहू द्या किंवा कोणताही कार्यक्रम राहू द्या, त्यामध्ये चंद्रा ही अग्रगण्य असते. तिला मी आईचं स्थान देत असतो आणि तिची कृपा माझ्यावर निरंतर असते. आज मी अर्ज भरायला आलो होतो, परंतु वेळ झाल्यामुळं अर्ज दाखल करू शकलो नाही. चेकिंग वगैरे झाली. मी प्रभाग क्रमांक पाचमधून उमेदवारी लढत आहे. माझ्यासोबत महिला उमेदवार रेखा स्वामी आहेत. तसेच प्रभाग क्रमांक चारमधून आमचे महाराज अमोघ महाराज यांची पत्नी आहे. त्याबरोबर एक मुस्लिम उमेदवारसुद्धा फिरोज नावाचा आहे, त्यांनीसुद्धा आज अर्ज दाखल केलेला आहे. आणि प्रभाग क्रमांक पाचमधून माझी पत्नी आणि मयूर नावंदर, अकरामधून अकरामधून माझी पत्नी आणि मयूर नावंदर हे दोघे लढत आहेत.